नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय इतिहास लेखनामधील ऋग्वेद काळातील धार्मिक जीवन याविषयी माहिती पाहणार आहोत. अशीच माहिती आपणास पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज आपण पाहूया ऋग्वेद काळातील महत्त्वाची देवतांची नावे, त्यांची माहिती व त्या सर्वांचा जीवन परिचय. पूर्ववेदकालीन आर्यांच्या सांस्कृतिक जीवनाची माहिती मिळवण्यास ऋग्वेद हेच एकमेव साधन आहे. ऋग्वेदाची निर्मिती सप्तसिंधूच्या प्रदेशात आर्यांचे वास्तव्य असतानाच झालेली आहे. ऋग्वेदात विविध देवतांची प्रार्थना करणारी सूक्ते असून त्यावरून धार्मिक जीवनाचे ज्ञान आपणास उपलब्ध होते. वैदिक आर्यांच्या देवदेवता व निसर्गशक्तीतून निर्माण झाल्या आहेत. त्यांनी निसर्गतत्वांनाच देवता मानून त्यांचे स्तवन केलेले आहे. निसर्गतत्वातील चैतन्यालाच देवता मानलेले आहे. त्यानंतरच्या काळात काही देवता वीरपूजेतून व काही देवता कल्पनाशक्तीतून निर्माण झालेल्या दिसून येतात. या काळात निसर्गातील चैतन्य तत्वाला देवता मानलेल्या असून त्या मानवसदृश्य आहेत. त्यांची स्तुती केल्याने किंवा इष्ट वस्तू अर्पण केल्यास मानवावर कृपा करतात असे मानले जात. देवतांच्या संकल्पनेत साचेबद्धपणा नव्हता. सर्व देवता परमेश्वराची भिन्न रूपे अशी आहेत, अशी त्या काळातील देवतांची वैशिष्ट्ये दिसून येते. या देवता अमर असून त्या रथातून संचार करत. यज्ञात दिली जाणारी आहुती हेच त्यांचे अन्न होय. त्यांना सोमरस जास्त आवडत. त्या वैश्विक नियमांचे पालन करताना दिसून येते. यामधील आपण ऋग्वेद काळातील विविध देवदेवतांची माहिती पाहूया. ऋग्वेदात 33 देवदेवतांची वर्णने आहेत. त्यातील काही प्रमुख देवता पुढीलप्रमाणे. पहिलं वरुण. आर्यांनी देवतामध्ये वरुण ही अतिशय महत्त्वाची व प्रमुख देवता मानलेली आहे. ती नीतितत्वाचे पालन करणारी देवता असून नीतितत्वांनाच ऋग्वेदात ऋत असे मानले.
ऋग्वेदात वरुणाचा राजवाडा, त्याची चमकदार वस्त्रे, दिव्य शरीर यांचे वर्णन असून तो आकाशात राहतो. वरुणाच्या कृपेमुळेच जगाचे व्यवहार व्यवस्थित चालतात. समाजाने नीतितत्वाचे पालन न केल्यास वरुणाचे हेर सूर्यकिरणाद्वारे त्याला माहिती कळवितात व रोग व व्याधीचे रूपांतर व व्याधीच्या रूपाने तो गुन्हेगारांना शिक्षा करतो. नंतरच्या काळात वरुणाला पर्जन्य देवता असे मानले गेले. दुसरी देवता इंद्र. ऋग्वेदात 250 सूक्त इंद्र या देवतेचीच आहेत. अंतरिक्षातील ती महत्त्वाची देवता असून तो अत्यंत सामर्थ्यवान व पराक्रमी देव आहे. त्याला वज्रबाहू व वज्रदेही असे देखील संबोधले जाते. इंद्र ही पराक्रमाची देवता असून तो युद्धातील विजय मिळवण्यास मदत करतो, म्हणून त्याला विशेष फार महत्त्व दिलेले आहे. तिसरं सूर्य. सूर्यास मित्र म्हणूनही ऋग्वेदात उल्लेख केलेला आहे. सूर्य हा वरुण अग्नी यांचा डोळा असून सूर्य हे अग्नीचे एक रूप मानले जाते. सूर्याच्या प्रार्थनेमुळे मानवाला दीर्घायुष्य व निरोगी जीवन लाभते. तो सोनेरी रथातून प्रवास करतो. तो मानवाला प्रेरणा देत असतो. मानवी जीवनाच्या दृष्टीने सूर्य हा अतिशय मोठ्या प्रमाणात मदत करणारा परमेश्वर मानलेला असल्यामुळे त्याला ऋग्वेदात महत्त्व आहे. चौथं उषस. आर्यांच्या सौंदर्यवादी दृष्टिकोनाचे व निसर्गप्रेमाचे प्रतीक म्हणजे उषस देवता होय. ती प्रमुख स्त्री देवता आहे. उषा देवता म्हणजे पहाटेच्या निसर्ग सौंदर्याचे प्रतीक असून ती सूर्याच्या आगमनाची चाहूल मानवाला देते. पाचवी अग्नी. अग्निदेवतेला मानवाचा मित्रच मानले जाते. ऋग्वेदात 200 सूक्ती त्या देवतेवर असून मानवाच्या दैनंदिन जीवनात व यज्ञकार्यात या देवतेला फार महत्त्वाचे स्थान आहे. अग्नीच्या ज्वाला म्हणजे त्यांच्या दाढी व केस. तो आपल्या दाढींना वने खातो, वाऱ्याबरोबर पसरतो, बैलांना ओरखडतो, धुराने खांबाप्रमाणे आकाशाला आधार देतो, असे अनेक उल्लेख ऋग्वेदात आढळून येतात.
यज्ञकुंडातील अग्नीमध्ये अंतरिक्षात राहणाऱ्या देवतांना हवी अर्पण केल्यानंतर तो त्या देवतांना पोहोचवतो. त्याला मानवाचे मित्र असे मानले जाते. सहावं, रुद्र. रुद्र ही रोगजंतूचा नाश करणारी देवता मानलेली आहे. ही आर्यांनी अनार्याकडून घेतलेली देवता मानली जाते. रुद्रालाच पुढे शिव मानले जाऊ लागले. सातवा मुद्दा, विष्णू. विष्णू ही दुस्थानीय देवता मानली जाते. तीन पावलात ती विश्व कापून टाकणारी आहे. ती लैंगिक देवता आहे. पुढील काळात त्याला फार महत्त्व प्राप्त झाले. आठवी, अश्विनी. दोन अश्विन देवतांचा समूह म्हणून अश्विनला म्हणून महत्त्व आहे. हे दोन तरुण देव असून सोनेरी रथातून भ्रमण करून मानवाचे संकटापासून रक्षण करतात असे मानले जाते. पहाटे व सायंकाळी जो शुक्रतारा दिसतो त्याचे ते प्रतीक मानले जाते.
रोगापासून तो माणसांना मुक्ती देतो.
त्याचा वैद्य म्हणून उल्लेख केलेला आहे.
9. सोम. ही पृथ्वीस्थानीय देवता असून.
रोगापासून तो मानवाचे यज्ञीय परंपरेमुळे सोमाला विशेष महत्त्व दिलेले आहे. सोमरस तयार करण्याच्या प्रक्रियेचे व त्याचे सामर्थ्य याचे वर्णन ऋग्वेदात आहे. याशिवाय आत्रित, आप्त, आपनपात, सरस्वती, पृथ्वी, ब्रह्म. सामान्यतः निसर्गातील चैतन्यालाच देवता मानलेले आहे. देवतांनाही धार्मिक जीवनात महत्त्व दिलेले आहे. या देवता मानवाला संकटसमयी मदत करतात, त्यामुळे मानवाला आपले जीवन व्यवस्थित जगता येते अशी धारणा होती. धन्यवाद. आज आपण ऋग्वेद काळातील धार्मिक जीवन किंवा ऋग्वेद काळातील देवतांचे महत्त्वाचे स्थान या भागाविषयी माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ब्राह्मण काळातील समाजाची स्थितीचे वर्णन किंवा उत्तर वैदिककालीन समाजाचे सांस्कृतिक जीवन तसेच राजकीय, सामाजिक, आर्थिक जीवन याविषयी माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.